Doctor N D Patil Pilivkar Reform Agro Solution या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. भारतातला एक अभिनव प्रयोग आहे की ब्लॅक द्राक्षाचा मनुका हे गेल्या तीन चार वर्षापासून अ, विकला जातोय मार्केटमध्ये आणि खूप चांगल्या रेटनं विकला जातोय. एक नोव्हेंबरला या प्लॉटची फळछाटणी झालेली आहे. आज एकशे अ, किती पंचवीस दिवस झालेले आहेत, एकशे तीस दिवस झालेले आहेत.
एकशे तीस
आणि ह्या ब्लॅक द्राक्षाचं इलॉंगेशन साधारणतः त्रेचाळीस एम एम ते सत्तेचाळीस एम एम पर्यंत झालेलं आहे. आणि याची फुगवणची साईज किती एम एम आहे?
बावीस
साधारणतः बावीस ते चोवीस एम एम आहे. आणि हा प्रत्येक घड बेदाना करण्यासाठी प्रत्येक घड दोरीनं बांधलेला आहे. हा बेदाना करताना रॅकवर डिपिंग ऑइल वगैरे याच्यासाठी कार्बोनेटच्या ट्रीटमेंटमध्ये जाणार नाही. हा घड फक्त वरच कट केला जाणार आहे आणि वरच कट केल्यानंतर तो झाडावरच त्याचा बेदाना होणार आहे. तर सुरुवात करू की याच्यामध्ये आपले द्राक्षगुरू विभाकर मामा पाटील यांच्या सखोल मार्गदर्शनानंतर झाडावरच बेदाना नैसर्गिकरित्या तयार करायचा, त्याला कुठलीही केमिकल ट्रीटमेंट असणार नाही आहे. त्यांनी जगभरातला अभ्यास करून हे गाईडलाईन दिलेले आहेत आशिषभाऊ काळे यांना, नान्नज, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र, भारतामध्ये. तर आशिषभाऊंना मी विनंती करतो की आपण आपली जी टीम जमलेली आहे ह्या टीममध्ये हाच उद्घाटन आहे की पहिली काडी कट करायची आहे. घड बांधलेला आहे आणि ते मागच्या बाजूने कट करणार आहोत. हे घड झाडावरच राहणार आहेत आणि नैसर्गिक बेदाना रेझिन्स तयार होणार आहेत मनुका. तर सुरुवात करा, उद्घाटन करा. जयकरप्पा माने यांनी पहिला घड कट केलेला आहे आणि तो घड बांधलेला आहे अगोदरच, एकन एक घड बांधलेला आहे आणि हा असाच राहणार आहे, हा असाच राहणार आहे.
तिकडे द्या ना.
तर कोणता
बांधलेली कुठली?
बांधले बांधले
बांधलेला, सगळे बांधलेले आहेत घड ना, सगळे घड बांधलेले आहेत.
नाही नाही नाही.
मी एक कट केलेला आहे. हे मागच्या बाजूने अशा पद्धतीने कट करायचं आहे. कट केल्यानंतर हे झाडावरच राहणार आहे. याच्यामधलं लॉजिक असं आहे की परत यातला बराचसा अन्नरस परत घडामध्ये येणार आहे.
माग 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 एक पान
हां बरोबर आहे,
हा.
ठेवून एक एक पान ठेवून माग.
बरोबर आहे, करा करा, हां हां करा कट.
आहे
वा छान.
ओके.
या ठिकाणी जमलेले आहेत जयकरप्पा माने पलूस, मुरली जाधव सर हे पण द्राक्ष बागायतदार आहेत आणि मुरली जाधव सर हे तालुका कृषी अधिकारी म्हणून रिटायर झालेले आहेत.
माग माग
आशुभाऊ काळे आहेत,
विजय जाधव कॅमेरा फिरव.
विजय जाधव येळावी जिल्हा सांगली हे द्राक्षाचे कन्सल्टंट आहेत आणि एम एस सी ॲग्रिकल्चर आहेत. अशा टेक्निकल कन्सल्टंटची गरज आहे. समोरच आपले आहेत राजाराम जाधव किल्लारी क्रिम्सन किंग, त्याच्यानंतर किरण पाटील शंकरदादा येनगुरे, कासेगाव उळे उळे कासेगावचे हे द्राक्ष बागायतदार संघाचे सचिव आहेत.
येनगुरी. येन
राजाभाऊ पण डायरेक्टर आहेत, आशिषभाऊ काळे पण डायरेक्टर आहेत. तर सुनील बापू लाड आहेत पलू ह्याचे कुंडलचे, तालुका पलूस, जिल्हा सांगली. तर अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं Kingberry Ajit Ajit Patil Galaxy Care हे पण आहेत. अशा पद्धतीनं किंगबेरी या द्राक्षाचा नैसर्गिक मनुका, या द्राक्षाचा नैसर्गिक मनुका याचं झाडावरच घड कट करून सुरुवात झालेली आहे.
कट करा की दादा, करा करा.
मला वाटतं सगळ्या मित्र कंपनीचं या प्लॉटच्या कलम केल्यापासून ते माल येईपर्यंत हे दुसरं वर्ष आहे आशिष भाऊ ना, हे दुसरं वर्ष आहे.
सर्व मित्र कंपनीकडनं मित्रांकडं. हा.
तर याचं उद्घाटन झालेलं आहे आणि भारतामध्ये शंभर टक्के केमिकल फ्री, रेसिड्यू फ्री असा हा माल तयार झालेला आहे. अतिशय क्वालिटी चांगली आहे. याचं शुगर आज जे आहे साधारणतः चोवीस ते साडे चोवीस, चोवीस पॉईंट पाच एवढं याची शुगर आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो आता हे किंगबेरी आणि बाकीच्याही काही काळ्या व्हरायटी असतील तर याचा अशा पद्धतीनं ही थेरी, ही प्रॅक्टिस चांगली होईल अशी आशा बाळगतो. आणि एक द्राक्षातल्या नवीन प्रयोगाला आणि पर्वाला सुरुवात होऊन ह्याला ह्या क्वालिटीचा दर आणखी वाढणार आहे, या क्वालिटीचा दर आणखी वाढणार आहे. तर जी आमची जी एक टीम आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आशिषभाऊ काळे यांच्याकडं दर महिन्याला महिन्यातून एकदा ही सगळी टीम तयार होते. सोलापूर जिल्ह्यातले आहेत, लातूर जिल्ह्यातले राजाभाऊ जाधव आहेत, सांगली जिल्ह्यातले सुनील बापू लाड आहेत, विजय जाधव आहेत, किरण पाटील आहेत, शंकरदादा येंगुरे आहेत. ही सगळी खूप मोठी टीम आहे आमची. आज बरेच जण उपस्थित नाही आहेत. तर एक चांगला उपक्रम तयार झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो. ही आपले जयकरप्पा माने आहेत ज्यांनी क्वीन बेरी काढलेली आहे. तर ह्या नवीन पर्वाला सुरुवात झालेली आहे. मी सगळ्यांना याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. N D Patil Pilivkar.